नमस्कार. दिनांक बारा फेब्रुवारी. कथेचं शीर्षक आहे मुलाला घोड्यावर बसवा. मोहोळ येथील ओढ्याच्या दरडीतील गुहेत महाराज होते तेव्हा एका ब्राह्मणाचा अठरा वर्षाचा मुलगा वायू प्रकोप होऊन बेशुद्ध पडला. सर्व उपाय हरले तेव्हा एकाने गावात एक संन्यासी आले असून त्यांना साकडे घालून पहा असं सुचवलं. पण त्या यतीचा ठाव ठिकाणा समजेना. तेव्हा एक सवाष्ण स्त्रीने त्यांना गुहेतील महाराजांकडे नेले. मुलाची हकीकत कळताच महाराज म्हणाले, भटजी, तुमच्या मुलाला घोड्यावर नीट बसवा आणि त्याला समुद्र तीराकडे पाठवा. ते ऐकून ती स्त्री म्हणाली, भटजी, तुमचा कार्यभाग झाला, आता घरी जा. घरी सर्व परत आले. तो मुलगा शुद्धीवर येऊन उठून बसला होता. महाराजांचे बोलणे गूढ व संकेतात्मक असे. वरवर ते बोलणे चमत्कारिक आणि असंबद्ध वाटले तरी तसे मुळीच नसे. उलट ते परिणामकारी असे. त्यांचे सहज बोलणेही संकल्प स्वरूप असल्याने सर्व रिद्धी सिद्धी त्यांच्या सेवेत तत्पर असत. त्या तत्क्षणीच त्यातील संकल्परूप अभिप्रायाची पूर्तता करीत असत. या कथेचेच पहाना. एका अठरा वर्षाचा तरुणाचा वायुप्रकोप होतो व तो बेशुद्ध पडतो. सर्व उपाय थकले म्हणून कुटुंबीय हताश होऊन बसते तर कदाचित त्या मुलाचा अकाली मृत्यू झाला असता. पण नशीब बलवत्तर म्हणून कोणाला तरी महाराजांची आठवण येते आणि त्यांचा शोध लागत नसता एक सुवासनी ती आदिमाया होती. त्या सर्वांना महाराजांकडे अचूक घेऊन जाते. हे सारेच विलक्षण आहे. त्या मुलाचा अद्याप संसार झालेला नाही हे जाणून महाराज सूचकपणे म्हणाले, त्याला नीट घोड्यावर बसवा आणि समुद्र तीराकडे पाठवा. इथे घोडा हा शब्द प्राणीवाचक नसून प्राणवाचक विशिष्ट अवस्था दर्शवणारा आहे. संस्कृत भाषेत घोड्याला अश्व म्हणतात हे खरे आहे, पण तेवढ्याच मर्यादित अर्थ या शब्दाला नाही. श्व म्हणजे श्वास आणि अ म्हणजे नाही, म्हणजेच अश्व याचा अर्थ श्वासरहित अवस्था असा होतो. या श्वासरहित अवस्थेवर मात करणे म्हणजे श्वासोश्वासाची स्थिती प्राप्त करणे, हेच अश्वावर नीट बसवणे होय. ती जिवंतपणाची स्थिती प्राप्त झाल्यावर त्या मुलाला कोठे पाठवायचे तर समुद्र तीराकडे म्हणजे भवसागराकडे पाठवायचे. याचाच अर्थ त्याचा श्वास पुन्हा चालू होऊन तो शुद्धीवर येईल. त्याचा संसार प्रपंच अद्याप व्हायचा आहे आणि तो होईल, काळजी करू नका. इतका सगळा दिलासा देणारा अर्थ महाराजांच्या बोलण्यात होता.
त्या आदिमायेनेही सर्वांना तुमचा कार्यभाग झाला, खुशाल घरी जा असा धीर दिला. सारेजण घरी येऊन पाहतात तर तो मुलगा पुन्हा शुद्धीवर येऊन उठून बसला होता. काहीही औषध उपचार न करता त्या मुलाला प्रत्यक्ष न पाहताही महाराजांच्या शब्दांनी केवळ चमत्कार घडला होता. सर्वांना आनंद वाटला. पण त्या आनंदाच्या भरात महाराजांच्या गूढ शब्दांचा अर्थ न कळल्याने लोकांनी त्या मुलाला खरोखरीच्या घोड्यावर नीट बसवून वाजत गाजत महाराजांकडे आणले व महाराजांच्या पायावर घालून कृतज्ञता व्यक्त केली. अज्ञान अज्ञान म्हणतात ते हेच. धन्यवाद.